हा जो व्हिडिओ बघत आहात तुम्ही तो आहे विजापूर येथील गोलघुमट. या गोलघुमटाचे वैशिष्ट्य म्हणजे या ठिकाणाहून तुम्ही जो आवाज देणार आहात त्या आवाजाचा तुम्हाला 7 वेळेस त्याचा प्रतिध्वनी होतो अशी माहिती मिळालेली आहे. तरी हा व्हिडिओ बघत आहात, पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. चल चल पुढे चल. ईशान ऐ. या ठिकाणी प्रवेश केल्यानंतर आपल्याला जर वरती जायचं असेल तर ह्या रांगेत उभं राहायचं आणि इथून जरा पुढे सरकत सरकत एक छोटा दरवाजा आहे, तिथून आपल्याला एक एक मजल्यावर वर असं जाण्यासाठी सोय केलेली आहे. वर जाण्यासाठी इथून सुरुवात होते मित्रांनो. पायरीच्या साह्याने आपल्याला हळूहळू सावकाश चालत लक्ष देत आपल्याला वरतीपर्यंत जाता येत आहे.
चल बेटा.
आमचा ईशान सुरुवातीला जाण्यासाठी घाबरला, पण नंतर न घाबरता तो हळूहळू सावकाश वरती चढू लागला.
वरती चढताना जर आपण थकलो, आपल्याला दम लागला तर ह्या ठिकाणी आपण थोडा वेळ विश्रांतीसुद्धा करू शकतो आणि थोड्या वेळानंतर परत वरती आपण जाऊ शकतो.
ईशान, ईशान
ह्या ठिकाणी थांबण्यासाठी सोय आहे. पुढच्या वरती जर गेलो तर तिथं बसण्यासाठी बाकसुद्धा ठेवलेला आहे, तिथं आपण बसू शकतो.
बेटो, जाऊ दे तिथं, तिथं थांब बेटा. ईशान, तिथं थांब, जा. चल बेटा, पुढे चल.
या ठिकाणी तुम्ही जी बाहेरील बाजू आहे ती कशी दिसते, कशा पद्धतीने बांधकाम आहे ते तुम्ही बघू शकतात.
थांब, नंतर जाऊ. चल. मागे चल, मागे चल बेटा.
फायनली आम्ही वरती चढलेलो होतो आणि वरती चढल्यावर जरा निवांत असं वाटले. आणि ह्या ठिकाणी आल्यानंतर तुम्ही इथून पूर्ण विजापूर सिटी शहर तुम्ही इथून बघू शकतास.
थांब रे.
त्याच पद्धतीने ह्या ठिकाणी असलेले बांधकाम आहे ते सुद्धा बघू शकता तुम्ही. त्यानंतर इथं आतमध्ये जाण्यासाठी आपल्याला एक छोटासा तुम्हाला दरवाजा दिसेल, इथून तुम्ही आत पायरीच्या सहाय्याने जाऊ शकतात. वरती चढून ज्यावेळेस आपण गोलघुमटाच्या आत येतो त्यावेळेस इथली गर्दी बघतो आपण. शैक्षणिक सहलीच्या निमित्ताने शाळेतील विद्यार्थी या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचीही गर्दी आहे. इतर लोकही या ठिकाणी बघण्यासाठी आलेले आहेत, त्यांची गर्दी या ठिकाणी खूप आहे. छान असं गोलघुमटातील आतलं वातावरण आहे.
ईशान, ए ईशान.
मित्रांनो, इथे म्हटलंय त्या इमारतीतून तुम्ही ह्या ठिकाणाहून आवाज दिल्यावर तुमचा आवाजाची जी प्रतिध्वनी आहे ती 7 वेळेस प्रतिध्वनी होते, ते तुम्ही अनुभवू शकता त्या ठिकाणी आल्यावर. इथून आपण जे बघत आहात ते आहे विजापूर सिटी. खूप असे सुंदर दिसणारी ही विजापूर सिटी आहे. छान अशा पद्धतीने हिरवीगार सिटी असलेली विजापूर ही सिटी आहे. आपण गोलघुमट फिरल्यानंतर उतरण्यासाठी इथून पायरीच्या साह्याने आपण खालीपर्यंत येऊ शकतो.
काय काय करूया तुम्ही?
ठिकाणी आपण खाली आल्यानंतर ह्या ठिकाणी निसर्गरम्य असं वातावरण आहे. इथं लहान मुलं खेळू शकतात. आपण निवांत थकलेला असतो, सावलीत आपण बसू शकतो. इथं फिरल्यानंतर आपण दुसऱ्या ठिकाणी जाणार आहोत. आपण ते दुसऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवणार आहे.